Hello, good morning. काय म्हणता सगळे, छान ना? मी पण छान आहे. अहो, आपण देवाला खूप खूप ऋणी असायला पाहिजे, का म्हणजे देवानं आपल्याला हे सुंदर जग बघायला दिलं. खरंच we should be grateful to God, we should be grateful to our parents, का आपल्याला हे जग नाही दाखवलं. हे जग खूप सुंदर आहे हो, खूप सुंदर आहे. फक्त त अनुभवायला आपल्याकडे ती कॅपॅसिटी, ती एबिलिटी पाहिजे. नसली ते ती आपण डेव्हलप करायला पाहिजे. आपण कधी कधी लोकांना बोलताना ऐकलेलं आहे, तो येऊ नको बाबा, कशाला हे जग, हे जग, किंवा काही काही लोक प्रत्यक्षात आहे तर जीवन पण अर्धवट करून टाकतात जीव देऊन. म्हणजे हे एवढं सुंदर जग असूनही त्यांना का असं वाटते, हे आपण आज विचार करणार. म्हणजे कसं आपण हे जग कसं एन्जॉय करायचं, कसं आपण हे खुश राहायचं, हे आपण आज जरासं बोलूया. आता आपल्याला माहीत आहे ना, आपल्या लाईफमधला प्रत्येक क्षण हा खूप खूप महत्त्वाचा आहे. का म्हणजे हे बघा, पैसे गेले तरी, खर्च झाले तरी आपण परत मिळवू शकतो, पण गेलेला वेळ आपण मिळवू शकतो का? नाही. वेळ गेली की आपण मिळवू शकत नाही. संपत्ती गेली तरी आपण परत मिळवू शकतो, पण गेलेले दिवस आपण मिळवू शकतो नाही. म्हणजे जीवन कसं आहे ते, हे जीवन खूप मधुर आहे, साखरेसारखं आहे, मधासारखं आहे. तर आणि गोड करायला आणि सुंदर करायला आपण शिकायला पाहिजे. ह्याच्यासाठी मी तुम्हाला एका संन्यासीची गोष्ट सांगते. एक संन्यासी बाबा होते. ते ठरवलं आता आपण, ते संन्यासी लोक तुम्हाला माहीत आहे एका ठिकाणी राह राहू शकत नाहीत ते. त्यामुळे ते संन्यासी म्हणाले, मी आता एक आठ दहा वर्ष कुठेतरी जाऊन येतो. त्यांचे दोन शिष्य होते. ते शिष्यांना सांगितलं, तुम्ही हे सगळं सांभाळा. आणि त्यांना दोघांनाही काय केलं, ते मूठभर चणे दिले, माझी आठवण आहे म्हणून, आणि ते निघून गेले. इकडे काय झालं, एका शिष्यानं ते चणे अगदी मौल्यवान वस्त्र आणला, हे मला गुरुनी दिलेला आशीर्वाद आहे म्हणाला, आणि ते रेशमचे वस्त्रात हे चणे गुंडाळले आणि देवघरात ठेवले. दुसऱ्यानं काय केलं, ते चणे पेरले आणि भरपूर हरभरे निघाले. सगळे गावकऱ्यांना दिले, तेही वापरले. पुढच्या वर्षी आणि मोठा केला, असं त्यांना पंधरा वीस एकरमध्ये हरभरे पिकवले. कालांतरानं संन्यासी आले परत. ते दोन्ही शिष्यांना विचारलं, काय केलात, मी तुम्हाला आशीर्वाद दिलेला होता. एक म्हणाला, गुरुजी हे बघा, मी काही खराब केलं नाही, तसेच तसं रेशीम वस्त्रात अगदी ठेवलेलं आहे, तुमचा आशीर्वाद बघा मी दाखवतो म्हणून रेशीम वस्त्र तर काढला आणि उघडला, ते काय एकही हरभरा नाही, ते पोरकिडे वगैरे असं सगळं नाश झालेलं होतं. दुसऱ्याला विचारलं गुरुजींनी, ते म्हणाले तुम्हाला स्वामीजी बाहेर यावं लागणार, मी काय केलंय तर बघायला. त्यानं बघितलं की डोळे जातात तिथेपर्यंत हरभऱ्याचं शेत आहे आणि म्हणाला मी सगळे गावकऱ्यांनाही दिलेलं आहे, आम्ही वापरतो. हे आहे जीवन. हे बघा, जीवन म्हणजे काय आहे, देवानं आपल्याला दिलेलं आहे. आता इथे हरभरे म्हणजे ते सिम्बल आहे एक आशीर्वादाचं. तसंच देवानं आपल्याला बऱ्याच गोष्टी दिलेल्या आहेत, पण त्याचा आपण वापर कसं करतो. पहिले शिष्यानं ठेवल्यासारखं नुसतं ठेवून त्याला पोरकिडे लागतो, त्याची वाढ होतीये का काही? काही नाही. दुसऱ्यानं मात्र कसं वाढवला. त्यामुळे लाईफ, आपलं आयुष्य पण असंच आहे मित्रांनो. आयुष्य म्हणजे काय आहे शेवटी? कोण म्हणते it is a drama, नाटक आहे. ते नाटक आहे का म्हणतात, ते स्पेशली शेक्सपियर म्हणतो का, म्हणजे आपण सगळे ॲक्टर्स आणि ॲक्ट्रेसेस म्हणतो. आपण येतो, आपला आपला रोल निभावतो आणि निघून जातो. म्हणजे दिस is all temporary, हे महत्त्वाचं आहे. हे काही कायम स्वरूपाचं नाहीये हे त्यांना म्हणायचं आहे. मग आपण आहे तेवढे दिवस सुखानं राहूया ना, आनंदानं राहूया ना.
त्यामुळे आपल्याला शिकायचं आहे हे आपलं लाईफ, आपलं जीवन किती सुंदर आहे. मग आपण तर कशाला दुःखात घालतो कित्येक वेळेला. एवढं सुंदर आयुष्य कशाला लोक मध्येच संपवतात, का कळत नाही त्यांना? त्यामुळे आपल्याला हे सुंदर जीवनाकडे बघायचा आपला दृष्टिकोन बदलायला पाहिजे. कुठल्याही दृष्टिकोनात असते हो. आता अर्ध भरलेला ग्लास म्हणा तुम्ही, अर्ध रिकामा म्हणा. अर्धा भरलेला म्हणताना कसं वाटते, हां काहीतरी आहे ते, हां पॉझिटिव्ह येते. रिकामा आहे म्हटलं की काही नाही असं येते. त्यामुळे आपण कसं बघायचं हे आपल्यावर अवलंबून आहे. आयुष्यात आपल्या भरपूर चांगल्या गोष्टी आहेत. कागद आणि पेन घेऊन बसा, तुम्हाला देवानं काय काय दिले सगळं लिहा. उत्तम डोळे, हात, पाय, त्याचेपासून सगळं मटेरियल थिंग्स असतील काही, सगळं लिहून काढा. तुमच्याकडे काय नाहीये दुसऱ्या साईडला तो लिहून काढा. कुठली लिस्ट जास्त असते हो, मोठी असते? आपल्याला देवानं दिलेल्या गोष्टींची लिस्ट खूप खूप मोठी आहे. मग एवढं सगळं देवानं दिलं आपल्याला, आपल्याला तर वाढवायला यायला पाहिजे का नको? तिथे स्वामीजी दोन्ही शिष्यांना मूठमूठ हरभरे दिलेले होते. दुसरे शिष्यांना ते मूठभर हरभरेचं कितीतरी क्विंटल हरभरे केले. असंच देवानं दिलेल्या गोष्टींचं आपल्याला वाढ करायला यायला पाहिजे. आनंदात सुद्धा आपण वाढ करायला पाहिजे, आपण आनंदी राहायला पाहिजे, आपल्याबरोबर आपण बाकीच्यांना पण आनंदी ठेवायचं प्रयत्न करायला पाहिजे. पण हे कित्येक वेळा कळत नाही आपल्याला. आपल्याला वाटते स्वतःलाच आनंद पाहिजे, बाकीच्यांना काही नको. त्यामुळे बाकीच्यांचं आपण ओरबाडून घ्यायला निघतो. हे ओरबाडणे ना कोणाला सुख मिळते? कोणाला मिळत नाही. त्याच्यापेक्षा माझं आहे हे माझं, माझं मी वाढवत जाते, असं आपण पुढे जायला पाहिजे. ओके, देवानं दिले मला, भरपूर दिले, मग कशाला मी दुखी व्हायचं? मी कितीतरी श्रीमंत आहे, मला हात, पाय, नाक, डोळे सगळं आहे तर व्यवस्थित दिलेलं आहे. नसलेल्या लोकांकडे बघा ना, काय जीवन आहे त्यांचं. चांगले आईवडील दिलेले आहेत आपल्याला, सर्व काही दिलेलं आहे. मग आपल्याला हे जीवन, सुंदर जीवन व्यवस्थितपणे जगायला यायला पाहिजे का नाही? एवढं सुंदर काहीच असू शकत नाहीये. जीवना एवढं सुंदर दुसरी काही गोष्ट असू शकत नाहीये. त्यामुळे हे सुंदर जीवनावर आपण प्रेम करूया तर आणि सुंदर करूया आणि तो वाढवत जाऊया. अच्छा, have a good day.